नमस्कार, आस्वाद आपलेपणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण वाटपाचा वापर न करता झटपट असा भेंडी फ्राय मसाला बनवणार आहोत. भेंडी म्हटलं की भेंडीची भाजी तर आपण नेहमीच खातो, तर कधीतरी काहीतरी वेगळं म्हणून या पद्धतीने तुम्ही हा भेंडी फ्राय मसाला बनवून बघा, खूप टेस्टी लागतो. म्हणजे त्याच्यासाठी आपल्याला वाटप वगैरे काही काढायची गरज नाही, अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये झटपट बनवता येते आणि जास्त वेळसुद्धा लागत नाही. आणि हा भेंडी फ्राय मसाला जो आहे ना तो खरंच खूप टेस्टी लागतो, ज्या पद्धतीने मी दाखवलं त्या पद्धतीने बनवलं तर. तर आजचा आपला हा भेंडी फ्राय मसाला जो आहे तो कसा बनवायचा ते पाहूयात. तर भेंडी फ्राय मसाला बनवण्यासाठी इथे मी भेंडी घेतलेली आहेत, छान अशी मस्त कोवळी अशी भेंडी घेतलेली आहेत. तर ते आपल्याला स्वच्छ धुवून पुसून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याच्यामधला चिकटपणा थोडाफार कमी होतो. तर आता आपली भेंडी चांगली धुतलेलीसुद्धा आहे, तर आपण इथे त्यांना घेऊयात आणि त्यांना आपल्याला कापून घ्यायचं आहे. तर आपल्याला भेंडी फ्राय मसाल्यासाठी भेंडी जी आहेत ना ते जास्त बारीक नाही करायचे आहेत, तर त्याचे दोन तुकडे करून घ्यायचे आहेत. तर इथे अशा पद्धतीने आपल्याला दोन तुकडे करून घ्यायचे आहेत किंवा मोठी असतील तर तीन तुकडे करून घ्यायचे आणि मधोमध असं तिला चीर पाडून घ्यायचे, म्हणजे आपण जसं मसाला भरतो त्या पद्धतीने. तर या पद्धतीने आपली जी सगळी भेंडी आहे ती आपल्याला तयार करून घ्यायची आहेत. तर आता मसाला आपण बनवूयात, त्याच्यासाठी लागणार. तर त्यासाठी इथे मी एक कांदा उभा चिरून घेतला, अर्धा टोमॅटो उभा चिरून घेतला, इथे शेंगदाणे आणि लसूणच्या सात आठ पाकळ्या घेतल्यात आणि इथे तीळ घेतलेले आहेत. जेवढे शेंगदाणे आहेत त्याच अंदाजाने तीळ घेतले. तर आपल्याला शेंगदाणे जे आहेत ते चांगले भाजून घ्यायचे, स्लो गॅसवर मस्त असे त्यांना भाजायचं आहे. तर आपलं जे हे जे शेंगदाणे आणि तिळाचं जे आपण वाटप घालणार आहोत ना ते खूपच टेस्टी लागतं आपल्या भेंडी फ्राय मसाल्यामध्ये. लसूणसुद्धा त्याच्यामध्ये घालून घेतले, तर तीसुद्धा त्याच्याबरोबर आपल्याला भाजून घ्यायची आहे शेंगदाण्याबरोबर. तर शेंगदाणे बघा आपले भाजले गेलेले आहेत. तर आता आपले तीळ जे आहेत ते सुद्धा घालून घ्यायचे आहेत आणि ते सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने आपले शेंगदाणे, तीळ, लसूण वगैरे चांगलं भाजून घ्यायचं आहे. हा जर आपण मसाला बनवून ठेवला ना तर आपल्याला कधी भेंडी फ्राय, वांगचं भरीत वगैरे बनवायचं असेल ना त्याच्यासाठी हा मसाला आपण वापरू शकतो. त्यानंतर इथे कढईत आपण ठेवले, तेल आपलं गरम झालं, हिंग घालून घेतलेलं आहे. त्यानंतर आपला जो कांदा आहे तो घालून घ्यायचा आहे आणि त्याला आपल्याला परतून घ्यायचं आहे. कांदा जो आपला आहे ना तो आपल्याला जास्त लालसर करून नाही घ्यायचा आहे, थोडासा गुलाबी झाला की कांदा आपला परतून घ्यायचा आहे, गुलाबी होईपर्यंतच. तर कांदा आपला चांगला परतून झाला आहे. त्यानंतर आपला जो टोमॅटो आहे तो सुद्धा घालून घ्यायचा आहे आणि तो सुद्धा परतून घ्यायचा आहे. म्हणजे इथे आपल्याला कांदा वगैरे जास्त भाजून घ्यायची गरज नाही आहे. तर परतून झाल्यानंतर आपली जी भेंडी आहे आपण उभी चिरून घेतलेली ती घालून घ्यायची आहेत आणि तीसुद्धा एक मिनटं परतून घ्यायची आहेत. गॅसची फ्लेम फास्ट ठेवून चांगलं परतायचं आहे त्यांना. तर आता परतून घेतलेली आहेत भेंडी. त्यानंतर आता आपल्याला त्याच्यावरती झाकण ठेवून गॅस स्लो करून वाफ काढून घ्यायची आहे. एक दीड मिनटासाठी वाफ काढून घ्यायची. आपली जी भेंडी आहेत ना ती आपल्याला जास्त शिजवायची नाहीत, थोडीशी अशी.
त्यानंतर आपण जे आपलं शेंगदाणे, तीळ वगैरे आहेत ते मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. तर मसाले घालून घेऊयात त्याच्यामध्ये. तर इथे हळद, लाल तिखट घातलेलं आहे, त्यानंतर धना पावडर घातलेली आहे आणि आता हे मिक्सरला आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. तर इथे बघा आपली पावडर मिक्सरला फिरवून घेतले, थोडंसं जाडसर ठेवलेलं आहे मी. आणि आता आपलं भेंडी जी आहे ते आपण चेक करूयात. दीड मिनटं झालेलं आहेत. तर बघा मस्त अशी भेंडी आपली चांगली शिजली गेलेली आहेत का ते आपण चेक करून बघूयात पाहिजे असेल तर. तर आपली भेंडी शिजायला तसंही जास्त वेळ लागत नाही. तर इथे मी एक भेंडी बघितलं तर अगदी सहजपणे तुटला गेला, याचा अर्थ आपली भेंडी जी आहे ती शिजली गेलेली आहेत. आणि आपल्याला त्यांना जास्त शिजवूनसुद्धा घ्यायचं नाही, एकदम असं मऊ करून नाही घ्यायचं आहे. तर त्यानंतर आपण जो मसाला वाटून घेतलेला आहे तो घालायचा आहे. म्हणजे आपली जी भेंडी आहे त्या अंदाजाने आपल्याला हा मसाला आपला जो आहे तो घालून घ्यायचा आहे. आणि आपण हा स्टोअर करूनसुद्धा ठेवू शकतो, म्हणजे आपल्याला कधी कोणत्या भाजीला हवा असेल ना तर लगेच घालता येतो. तर चवीनुसार मीठसुद्धा आपण घालून घेतलेलं आहे आणि आपली भेंडी जी आहे ती चांगली मसाल्यामध्ये परतून घ्यायची आहेत. अशा पद्धतीने सुद्धा मसाला घातला ना व्यवस्थित आपल्या भेंड्याला लागला जातो आणि मस्त अशी आपली भेंडी फ्राय ही झटपट तयार होते. तर आता आपण परतून घेतल्यानंतर पुन्हा आपल्याला एक मिनटासाठी फक्त झाकण ठेवायचं आहे. स्लो गॅसवरती तिला वाफवून घ्यायचं आहे, कारण आपण त्याच्यामध्ये मसाला वगैरे घातला आहे त्यामुळे आपल्याला एक मिनटासाठी स्लो गॅसवर चांगलं वाफवायचं आहे. पाणी वगैरे काही मारायची गरज नाही आहे. तर आता आपण झाकण ठेवूयात. तर आपण चेक करूयात, आता एक मिनिट झालेला आहे. तर बघा मस्त असा आपला भेंडी फ्राय मसाला तयार झालेला आहे. आता आपण हा एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर तुम्ही अशा पद्धतीने हा भेंडी फ्राय मसाला बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. अगदी झटपट तयार होतो, जास्त वेळसुद्धा लागत नाही आणि अगदी साधी सोपी पद्धत आहे. म्हणजे हा आपण मसाला बनवूनसुद्धा ठेवू शकतो. जर कुठले भाजीला वगैरे पाहिजे असेल, म्हणजे आपल्याला वांग्याचं वगैरे भरीत करायचं असेल त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही या पद्धतीने मसाला बनवून भरू शकता. सिमला मिरचीसाठी सुद्धा हा मसाला आपण वापरू शकतो. तर तुम्हाला आजचा आपला हा भेंडी फ्राय मसाल्याचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे आपल्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.